वलाना गावात भव्य रक्तदान शिबिर, तरुणांची उत्स्फूर्त गर्दी, जीव वाचवण्याचा संकल्प. मौजे वलाना येथे आज आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराला गावकऱ्यांनी तब्बल उत्साहात प्रतिसाद देत मानवतेचा अद्वितीय संदेश दिलाय. ग्रामपंचायत कार्यालयात भरलेल्या या शिबिरात गावातील असंख्य तरुणांनी पुढाकार घेत रक्तदान करून समाजाप्रती कर्तव्य पार पाडले. शिबिराचे आयोजन स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर गोपाल श्रीराम हेंबाडे, वाशिम यांच्या पुढाकारातून सरपंच डॉक्टर गोरे तसेच गावकरी व युवा वर्गाच्या संयुक्त सहकार्याने करण्यात आले. रक्तदानाचे महत्त्व जाणून प्रत्येक तरुणाने वर्षातून किमान एकदा तरी रक्तदान करून जीव वाचवण्याचा या महा अभियानात सहभागी व्हावे असा समाजहिताचा संदेश दिलाय. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर यशस्वी करण्यात आलंय. या उपक्रमाच्या यशात रक्तपेढीतील तज्ज्ञांचे मोलाचे योगदान लाभले आहे. डॉक्टर HS Munde, रक्त संक्रमण अधिकारी, SS स्वामी, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, SK Dande, PRO, Datta Kangne, अधिपरिचारक, अंकुश अंभोरे, रक्तकेंद्र परिचर, अतुल पत्ते बहादूर, रक्तकेंद्र परिचर, महादेव भोयर, वाहन चालक या सर्वांनी एकजुटीने सेवा देत संपूर्ण शिबिर व्यवस्थित व यशस्वीपणे पार पाडले. वलाना येथील रक्तदान शिबिराने आज पुन्हा एकदा सिद्ध केले की रक्तदान हे महादान आहे. गावाच्या एकोप्याचा आणि मानवतेच्या सेवाभावाचा हा तेजस्वी नमुना ठरला आहे. हिंगोलीवरून Dhumakul Maharashtra News सोबत प्रदीप वाघ, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.